निर्लज्ज बाई आहे निर्लज्ज नमक हराम हा शब्द कापायचा नाही हिंदुदय सम्राट बाळासाहेब ठाकरेने प्रश्न केला हे कुठलं ध्यान आणले पक्षात बाहेरचं आपल्याला शिव्या घालणार आयुष्यभर विकृत बाई आहे ती विकृत आहे ती बाई नाही ती बाई माणूस आहे काल निलम गोरेने वक्तव्य केलं आरोप केले त्याच्यानंतर निर्लज्ज बाई आहे निर्लज्ज नमक हराम हा शब्द कापायचा नाही दुर्लज्ज हा अनपार्लिमेंटरी शब्द नाहीये नमक हराम हा अनपार्लिमेंटरी शब्द नाहीये तुम्ही ते फुलाबिला दाखवता ना का भी, भी का एक लक्षात घ्या साहित्य संमेलन अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन तिथे साहित्य विषयक मराठी संस्कृती मराठी भाषा मराठी माणूस हा विस्तार या संदर्भात चर्चा केली पाहिजे चर्चा व्हायला पाहिजे पण राजकीय चिखलफेक महाराष्ट्रातल्या प्रमुख नेत्यांवर चिखल फेकण्यासाठी साहित्य संमेलन तुम्ही भरवलं का दिल्लीत देशाच्या राजधानीत काय हे जे साहित्य महामंडळ आहे त्यांच्याकडे जे खंडण्या घेऊन हे संमेलन भरवत आहेत आय रिपीट साहित्य महामंडळ मराठी साहित्य महामंडळ म्हणजे सरकारने दोन कोटी रुपये लगेच त्यातले पंचवीस लाख काढून घ्यायचे खंडणी म्हणून आणि संमेलन भरवायला परवानगी द्यायचं काम करतात कार्यक्रम ठरवतात हे महामंडळ आणि आयोजक जे असतात हे सतरंजा उचला असतात कार्यक्रम जे आहेत ना कार्यक्रम पत्रिकेवर ते उषा तांबेंनी ठरवले ज्यांचे पतिराज हे महाराष्ट्राचे पीडब्ल्यूडी सेक्रेटरी होते सगळ्यात भ्रष्ट खात हे मराठी भाषेवरती राजकारणावरती कार्यक्रम ठरवणार निलं गोरे यांचं कालचं जे वक्तव्य आहे की त्यांची विकृती आहे त्यांनी काय विधान केलं वगैरे सोडून द्याव ज्या घरात तुम्ही खाल्लं त्यावेळे आमदार झाला उद्धव ठाकरे मला आठवते बाळासाहेब ठाकरे म्हणाले कोण बाई आणली तुम्ही पक्षामध्ये सुरुवातीला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेने प्रश्न केला हे कुठलं ध्यान आणलं पक्षात बाहेरचं आपल्याला शिव्या घालणार आयुष्यभर तरी आता काही लोकांच्या मर्जी खातर त्या आल्या गेल्या चार वेळा आमदार झाल्या आणि जाताना ताटामध्ये घाण करून गेल्या या बाईंच कर्तृत्व काय विधान परिषदेतलं हे जर समजून घ्यायचं असेल तर पुण्यामध्ये पुणे महानगरपालिकेमध्ये आमचे गटनेते होते अशोक हरनळ म्हणून त्यांची मुलाखत घ्या जाऊन त्यांच्याकडून धमक्या देऊन हे जेव्हा पुण्याचं प्लॅनिंग डीपी सुरू होतं तेव्हा कोणाकोणाच्या नावावर या बाईंनी कोट्यावधी रुपये गोळा केले गटनेते अशोक हरनळ जा त्यांची मुलाखत घ्या मग हे मर्सिडीज प्रकरण काय आहे त्यांना कळेल आमचे नाशिकला माजी महापौर आणि शिवसेनेचे आमचे स्थानिक नेते विनायक पांडे त्यांना उमेदवारी देण्यासाठी शिवसेनेची या बाईने किती पैसे घेतले होते जाऊन त्यांनाच विचारा विनायक पांडे मी रेकॉर्ड वर सांगतो आहे प्रकरण काय झालं आम्हाला माहिती आहे विनायक पांडेने पैसे कसे वसूल केले बाईकडून नंतर हे पण विनायक पांड्यांची अशोक हरदळ यांची मुलाखत घ्या अजून तुम्हाला देईन दोन दिवसांनी माझं एवढंच म्हणणं तुम्ही कोणावर थु, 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 थुंकताय मातोश्रीवर तुमची लायकी नसताना चार वेळा काय तुमचं कर्तृत्व होतं माझ्या कर्तृत्वावरती मला बाळासाहेबांनी आमदार तुम्हाला बाळासाहेबांनी आमदार केलं नाही मी परत सांगतो अशा घाणड्या लोकांना बाळासाहेब आमदार करत नाही एक संस्कार एक संस्कृती असते आम्ही गेलो सोडून गेलो दूर झालो काही कारणं असतील तुमची तुम्ही अशा प्रकारे विधाना करता मातोश्रीच्या बाबतीत शिवसेना पक्षप्रमुखांच्या जा बाबतीत ज्यांनी तुम्हाला चार वेळा आमदार केलं ज्याने तुम्हाला चार वेळा आमदार केलं उपसभापती केलं म्हणून तुमचा रुबाब आहे ना मुळात साहित्य महा म्हणजे मराठी <coughs> साहित्य महामंडळ आहे त्याने माफी मागायला पाहिजे ज्या त्या उषा तांबे वगैरे बाई आहेत ना त्या कोणात मला माहित नाही त्यांचं काय साहित्यातलं योगदान मला माहित नाही हे साहित्य संमेलन भरवणार मराठीच उद्घोष करणार आतापर्यंत आम्ही या विषयाला कधी बोललो नव्हतो मराठी भाषेचा आणि मराठी साहित्याचा विषय साहित्य आम्हाला कळतं आम्ही लिहिणारे माणसं आहोत निलम गोरेच्या बाबतीत आता जो शब्द वापरला त्या महिला आहेत आणि त्या महिला असल्या म्हणून काय झालं मग काय झालं तुमच्यावर हक्कभंग येऊ शकतो दहा हक्कभंग मी विधानसभे आता विधानसभा चालू आहे का मला सांगू नका मी निलम गोरे या व्यक्तीवर बोललो आहे काल ती उपसभापती म्हणून बोलली का बुद्धो साहेबांविषयी सभागृहातला विषय का मला तुम्ही नियम सांगू नका मी चोवीस वर्ष राज्यसभेत आहे मला विधानसभा त्यांच्या आधीपासून माहिती आहे कसला हक्कभंग खरं म्हणजे महाराष्ट्र या बाईवरती हक्कभंग आणला पाहिजे विश्वासघातकी की बाई काय तिला कमी केलं होतं द्यायला माननीय उद्धव साहेबांनी हक्कभंग वगैरे मला धमक्या देऊ नका हो आम्ही सगळं तुरुंग वगैरे भोवन आलेलो सगळे ईडी झालं सीबीआय झालं हक्कभंग पण झालेत आमच्यावर राज संसदेचे काल उषा तांबे यांनी पत्रकारांशी त्या बोलत होत्या खाली की मी महामंडळाला पन्नास लाख दिले उषा तांबेला म्हटले बोले लोकांनी रेकॉर्ड केलेलाय मी पन्नास लाख रुपये देऊन माझा कार्यक्रम लावला जरी मर्सिडीज देऊ शकते असं म्हणते तुम्ही पन्नास लाख देऊ शकते भ्रष्टाचारात लक्षवेधी लावायला किती पैसे घेतात विचारा लक्षवेधी लावायला प्रश्न विचारायला प्रश्न आल्यावरती संबंधित सगळे माहिती आणि पुरावे आहे ते हक्क भिंग आणा काय तुमचा हक्क भंग वगैरे आणा राऊत साहेब तुम्ही जितकं जबाबदार अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला ते जबाबदार आहेत पण जे एकूण सगळे कार्यक्रम झाले ज्यात राजकीय नेत्यांचीही व्यासपीठावर काय उपस्थित बघा प्रधानमंत्र्यांपासून अध्यक्ष होते पूर्णपणे चुकीत आहे शरद पवारांनी पुढाकार घेतला दिल्ली मध्ये साहित्य संमेलन पवार साहेबांनी पुढाकार घेतला का नाही मला माहित नाही पवार त्याचे स्वागत होते संजय नहार आहे त्यांची मूळ कल्पना होती मी त्यांना काल फोन केला त्यांनी हात वर केले ते म्हटले आम्ही निषेध केलाय निलम गोरेचा आणि हे उषा तांबे यांनी हे कार्यक्रम ठरवले कार्यक्रम ठरवायचा अधिकार हा साहित्य महामंडळ वगैरे काही आहे दुकान कुठलं तरी त्या दुकानदारांचा शरद पवार माननीय शरद पवार साहेब हा जो राजकीय चिखलफेक झाली आहे त्याची जबाबदारी शरद पवार साहेब सुद्धा झिडकारू शकत नाहीत त्यांची ते ज्येष्ठ आहेत ते पालक होते ते स्वागताध्यक्ष होते ज्या प्रकारचे कार्यक्रम ठरवण्यात आले आणि जी राजकीय चिखलफेक झाली ते सुद्धा तितके जबाबदार आहे संमेलनाच्या अध्यक्ष तारा भावळकर यांनी सुद्धा याच्यावर निषेध व्यक्त केला पाहिजे पवार साहेबांनी निषेध केला पाहिजे पण पवार साहेब गप्प आहे अजूनपर्यंत भूमिका आता आज त्यांना माझा आवाज त्यांच्यापर्यंत आज जाईल ना आता गप्प गप्प कसे राहू शकता तुमच्यावर चिखल फेकतात तेव्हा आम्ही उभे राहतो ना ही कोण बाई आहे निलम गोरे हे कुठलं भूत आहे जे साहित्य संमेलनाच्या मंचावरून गरळ उगते ठीक आहे मराठी साहित्याचं आणि मराठी भाषेचं नुकसान ह्या लोकांमुळे झाले पण जे साहित्य संमेलनाचं राजकारण झालं सुरुवातीला एकनाथ शिंदे व्यासपीठावर आले पंतप्रधानां राजकारणच झालं था था हे साहित्य संमेलन नव्हतं सर आणि नंतर निलम गोरेंची मुलाखत झाली निलम गोरेच काही औचित्य होतं का अजिबात नाही त्या परिसंवादाच औचित्य नव्हतं अनेक राजकारणी लोकांचे कार्यक्रम झाले त्या भा कोणीतरी भाजपच्या एक महिला मोर्चाच्या अध्यक्ष आहेत त्यांचं काय का, मग तुम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या लोकांना काना बोलवलं व्यासपीठावरती सगळ्यांना बोलवायचं ना आम्ही कसे घडलो आम्ही सांगितलं असं आम्ही कसे घडलो आम्ही कसे बिघडलो नाही पण नीलम गोरे असं म्हणतात समोर उद्धव गटाचे शिवसेनिक असते तर मला बोलायला आणखी आनंद झाला असतो अशी काय म्हणालो विकृत बाई आहेत विकृत आहे ती बाई नाही ते बाई माणूस आहेत